शिंदखेडा शहरातील BK Desale Nagar, Kedareshwar मंदिर परिसरसह विविध कॉलनीत चार नकली किन्नर फिरत असताना बळजबरीने घरात घुसून महिला वर्गाकडून पैशाची मागणी करीत होते. नाही दिले तर शिवीगाळ करणे. आज सकाळपासून हा प्रकार सुरू असताना असली किन्नर तृतीयपंथीय किरण पार्वती जोगी, शिंदखेडा विभाग प्रमुखसह मेना जोगी यांनी BK Desale Nagar येथे सदरील चारही नकली किन्नरांना पकडले. त्यांची चौकशी पडताळणी केली असता नकली असल्याचे आढळून आल्याने रहिवाशी तरुणांनी धोधो धुतले. त्यानंतर मुख्य रस्त्यावर धिंड काढत पोलीस स्टेशनला हजर करण्यात आले. दरम्यान तहसीलदार अनिल गवांदे यांच्यासमोर हजर करून समज देऊन अटी शर्तीवर सोडून देण्यात आले. या प्रकारामुळे शहरात भीतीचे वातावरण पसरले असून अशा अनोळखी व्यक्ती विक्री करणारे फिरस्तींना घरात प्रवेश देऊ नये. संशयित आढळल्यास त्वरित पोलीस स्टेशनला संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी केले आहे.
शिरपूरची मालकीन आहे स्वतः. आम्ही महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी जोगी यांचा शिष्य आहे मी, म्हणजे मी धुळ्याचा शिष्य आहे आणि हे गाव सगळं माझ्या हातात आहे. इथं माझं किन्नर म्हणून माझी महिना आहे, सावित्रीबाई आहे, असे किन्नर मागतात माझे. त्या आम्ही होळी दिवाळी गाव मागतो, बाकी 12 महिने लग्नाच्या बदाया, काही बाळामुळांच्या बदाया राहिल्या तेच मागतो आम्ही. नंतर आम्ही गाव मागत नाही. आणि आपल्या गावामध्ये शिंदखेडा म्हणजे आपलं गाव, या गावामध्ये असे नकली किन्नर येतात, मागून जातात, बायांकडनं पैसे लुचालोबाड्या करतात, चोऱ्या करतात, बंगल्यांमध्ये घुसतात, दोन दोन मजल्यावरून उड्या मारतात. हे आपल्या शिंदखेड्यामध्ये आता एवढं झालं, याच्यानंतर व्हायला नाही पाहिजे. आणि कोणी आलं तर तुम्ही आम्हाला साथ द्या. जय माताजी.